रसिक श्रोतेहो नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावरील मान्यवर, व्यासपीठासमोरील प्रेक्षक, बंधू भगिनी आणि माझ्या विचारांचा विचार करून विचारांचे परीक्षण करणारे सुज्ञ परीक्षक यांना वंदन करून मी माझ्या विचारांना येथे आज सुरुवात करते. आजच्या या वक्तृत्व स्पर्धेचा माझ्या भाषणाचा विषय आहे डिजिटलच्या विळख्यात हरवलेले जग. आजचा हा विषय म्हणजे मला एखाद्या गुन्ह्याप्रमाणे वाटतो आणि या गुन्ह्याचा खरा गुन्हेगार म्हणजे मोबाईल. आणि म्हणूनच आज संयोजकांवर हा विषय देण्याची वेळ आली असावी. मित्र हो, विज्ञानामुळे मनुष्याचे जीवनच बदलून गेले. विज्ञानामुळे अनेक नवनवीन विविध शोध लागले आणि त्यामुळे मनुष्याचे जीवन सहज, सुखी, सुलभ, समाधानी झाले. पण यामुळे विकृती सुद्धा निर्माण झाल्या आणि मनुष्याला अनेक संकटांना सामोरे सुद्धा जावे लागले. याच विज्ञानाचा एक आविष्कार म्हणजे मोबाईल. या मोबाईलमुळे मनुष्याचे जीवन सुखी झाले, पण याच मोबाईलमुळे माणसा माणसातील संवाद तुटत गेला आणि माणसा माणसातील संवाद संपत गेला. आम्ही व्हॉट्सअपवरती इतकं चॅटिंग करतो, इतकं चॅटिंग करतो की तो व्यक्ती आपल्या समोर येऊन उभा राहिला की त्याच्याशी नेमकं काय बोलायचं हेच आम्हाला कळत नाही. मित्र, फेसबुकवरती एखाद्याला लाईक करतो, कमेंट करतो, पण तोच व्यक्ती आपल्या समोर येऊन उभा राहिला की तू कसा दिसतोयस किंवा तुझ्याशी नेमकं काय बोलायचं हा विषयच आम्हाला उरत नाही. पूर्वीचे लोक लाईट गेली तर हा विचार करायचे की अरे बाबा, आमची कामं कशी होणार किंवा आमच्या कामाला खोळंबा निर्माण झाला. पण आत्ताचे लोक लाईट गेली तर पहिल्यांदा त्यांच्या मनात विचार येतो की माझ्या मोबाईलला चार्जिंग कसं होणार, आणि जर मोबाईलला चार्जिंग झालं नाही तर तो माझा मोबाईल स्विच ऑफ होऊन बसेल आणि माझं जीवन मुश्किलच होऊन जाईल. असा हा मोबाईल. मोबाईल मनुष्याच्या जीवनामध्ये आनंददायिनी म्हणून आली, पण ही आनंददायिनी आज मरणदायिनी बनत चालली आहे. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे भारत देशाची राजधानी दिल्ली. दिल्लीपासून सुरू होणारी दिलवाली अशी दिल्ली. येथे एक अपघात घडला आणि या अपघातात एका तरुणाने आपला हात गमावला. जवळजवळ 2 ते 2.5 तास त्याची कोणीच दखल घेतली नाही. बाजूचे सर्व व्यक्ती त्याचे फोटोज आणि व्हिडिओज काढण्यात मग्न होते. का? कारण त्यांना व्हॉट्सअपवरती चॅटिंग करायचं होतं ना. मित्र हो, हे व्हॉट्सअप आणि चॅटिंग आपल्या समाजाला लागलेलं एक भयंकर व्यसनच आहे. होय मित्र हो, व्यसनच म्हणावं लागेल. तिथल्या एकाही व्यक्तीने त्याची मदत केली नाही. जरी तिथल्या एकाही व्यक्तीने असा विचार केला असता की त्याची आई आज त्याची घरी वाट बघत असेल आणि ह्या भावनेने जरी तिथल्या एका जरी व्यक्तीने त्याची मदत केली असती तर आज मी छाती ठोकपणे सांगितलं असतं की माझ्या भारत देशात अजून सुद्धा माणुसकी शिल्लक आहे. पण जर या दिल्लीच्याच भाषेत सांगायचं झालं तर इंसान की नहीं इंसानियत की मौत हो गई है, इंसान की नहीं इंसानियत की मौत हो गई है. आणि या माणुसकीच्या मरणाला केवळ मनुष्यच जबाबदार आहे.
6 डिसेंबर 2017 रोजी एबीपी माझा या चॅनलवरती एक बातमी फिरवून फिरवून दाखवली जात होती आणि ती बातमी होती औरंगाबादच्या आकाश गायकवाड या तरुणाची. ती बातमी होती चक्क चक्क त्या गायकवाड या तरुणाने एका ट्रेनच्या धावत्या ट्रेन खाली झोपून काढला जीवघेणा सेल्फी. काय म्हणावं अशा युवकांना, काय म्हणावं अशा युवकांना, विनाशकाले विपरीत बुद्धी. मित्र हो, त्या युवकाच्या मनात एकदाही असा विचार आला नसेल का की माझ्यानंतर माझ्या आईबापांना कोण सांभाळ करेल, माझ्यानंतर माझ्या आईबापांचा कोण आधार बनेल, किंवा माझ्या मरणानंतर माझ्या आईबापांनी कुणाचं तोंड बघावं. मित्र हो, MBA शिकणारा एक विद्यार्थी, MBA शिकणारा एक विद्यार्थी या रशियन गेम ब्ल्यू वेलच्या आहारी जाऊन इमारतीच्या 10व्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या करतो. याला केवळ मनुष्यच जबाबदार आहे आणि याला केवळ मोबाईलच जबाबदार आहे. मित्र हो, जशा नाण्याला दोन बाजू असतात तशा त्या विषयाला सुद्धा दोन बाजू आहेत. अर्थातच एक म्हणजे चांगले परिणाम आणि दुसरे म्हटलं की वाईट परिणाम. चांगले परिणाम म्हटलं की या डिजिटल उपकरणांमुळे आम्हाला जगातील कानाकोपऱ्याची माहिती मिळते. जग आज चंद्रावर जाऊन पोहोचलंय हे कळण्यासाठी मोबाईलचाच उपयोग करावा लागतो. पण चांगले परिणाम इतकेच, पण वाईट परिणाम म्हटलं तर हा दिलेला वेळ सुद्धा आज अपुरा पडेल. असं म्हणतात, बालपण देगा देवा, बालपण देगा देवा, आई वडिलांचा सहवास हवा हवा, आई वडिलांचा सहवास हवा हवा. पण आता ते बदलून असं म्हणावं लागेल की बालपण देगा देवा, मोबाईलचा सहवास हवा हवा, मोबाईलचा सहवास हवा हवा. आता 2-3 वर्षाच्या पाठीमागे घडलेली एक घटना. एका संस्थेचे विद्यार्थी सहलीला म्हणून गेले होते आणि नुकताच त्या मोबाईलमध्ये शिरलेल्या सेल्फी नावाच्या भयंकर प्राण्याने त्यांचा गळा घोटला. मित्र हो, उगाचच म्हणायचं की बालपण देगा देवा, पण तेच बालपण जर या डिजिटलच्या उपकरणांच्या नादी लागून ते बालपण संपवायचं असेल तर कशाला मागताय रे पुन्हा बालपण. सध्या घडलेली एक घटना. 10वीची pariksha सुरू होती. pariksha सुरू असताना शिक्षक वर्गात आले आणि वर्गात प्रवेश करता करता त्यांनी एका मुलाकडे पाहिलं तर तो मुलगा कॉपी करताना रंगे हात पकडला गेला होता. त्याचं उत्तर बघून, त्याचं उत्तर ऐकून खरंच मन भिन्न होतं, छिन्न होतं. त्याचं उत्तर इतकं भयानक आणि गंभीर सुद्धा होतं. तर तो म्हणाला, येत्या शिक्षक दिनाला तुम्हाला आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय ना, तर तो तुम्हाला मिळू देत की तुमच्या हार घातलेल्या फोटोला हे तुमचं तुम्ही ठरवा आणि त्याच्यानंतर माझा पेपर वापस द्या. काही वेळानंतर pariksha संपली, सर्व विद्यार्थी बाहेर आले. त्याच्याच एका मित्रानं त्या विद्यार्थ्याला म्हटलं, क्या डेअरिंग आहे बॉस. तेव्हा तो मुलगा म्हणाला, कुठलं डेअरिंग आणि कुठलं काय, मी अंधारात बाण सोडला. असे व्हिडिओ मोबाईलवरती अनेक येत असतात, आता काय घाबरणार या शिक्षकांना. मित्र हो, ही गुरु शिष्याची परंपरा चालत आलेली, आदराची भावना चालत आलेली या मोबाईलमुळे आज बंद पडत चालली आहे. जाता जाता एक दृश्य नजरेला पडलं. एका कॉलेज समोर लुडो या गेमची स्पर्धा चालू होती. बक्षीस होतं 5000चं. प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या होती 376. यामधून असाच संदेश बाहेर निघतो की मोबाईलचा जास्तीत जास्त उपयोग करण्यात यावा. एकतर वर्षभर अभ्यास करायला नको आणि जर रिझल्ट अपोजिट लागला की हेच विद्यार्थी आत्महत्येच्या आहारी जातात. आत्महत्येवरून आठवलं, नुकताच मोबाईलमध्ये प्रसिद्धी झालेला गेम म्हणजे ब्लू व्हेल. इंग्लंडमध्ये 200, युरोपमध्ये 250 आणि भारतात 4 लोकांनी आत्महत्या केली. आज कुठेतरी आनंद वाटतो की भारतात याचं प्रमाण कमी आहे. वाचनातला किडा होऊ नकोस म्हणतात, मान्य आहे, पण माझ्यामध्ये मित्र हो वाचनाला कधीच कीड लागत नाही. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे दुर्लक्ष करणं यामध्ये पालकांचीही तितकीच अशी चूक आहे. कारण विद्यार्थी जेव्हा घरात प्रवेश करतो त्याला अगदी स्पष्टपणे दिसेल अशा ठिकाणी मोबाईल किंवा टॅब ठेवलेला असतो, किंवा प्रत्येकाच्या घरी आज त्याच्या प्रत्येकाच्या घरी समोरच्याच खोलीमध्ये मोठाचा मोठा LED TV लावलेला असतो. मित्र हो, अशा परिस्थितीत कसा विद्यार्थी अभ्यास करेल? कोणते पालक आज विद्यार्थी घरी आल्या आल्या त्याच्या हाती पुस्तक देतात किंवा त्याच्या टेबलावरती एक छान सुंदर पुस्तक कधी ठेवलेलं क्वचितच सापडेल. पूर्वीच्या काळात मुलांच्या जन्मानंतर त्यांना अडगुल मडगुल, अंगाई गीत, बालगीत, लोकगीत अशा प्रकारची गीतं ऐकवली जायची. पण आताच्या या मुलांच्या जन्मानंतर त्यांना त्या मोबाईलमध्ये अश्लील गाणी ऐकवली जातात. यामधून मला एवढंच सांगायचंय, जे पेराल ना तेच उगवेल. तुम्ही जर मुलांच्या जन्मानंतर पासूनच त्यांना मोबाईलची सवय लावत असाल तर त्यांचा भविष्यकाळ हा भयानक असेलच, यात तीळमात्रही शंका नाही. पूर्वी आमच्या शाळेत अशी प्रतिज्ञा चालत होती, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, त्या देशातल्या सर्व परंपरांचा पायीक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीत राहीन. पण आताची परिस्थिती पाहता मोबाईल माझे घर आहे, मोबाईल धारक हे माझे बांधव आहेत, मोबाईलवर माझे प्रेम आहे आणि मोबाईल मधल्या सर्व ऍप्सना पारिक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीत राहील अशी प्रतिज्ञा बदलत चालली आहे. या मोबाईलमुळे आज सर्व जाती, परंपरा, रूढी, त्याचबरोबरच नाती गोती सर्वच आज बदलत चाललं आहे. आणि आज ज्यांना ज्यांना म्हणून वाटतं की आम्ही मोबाईलचा दुरुपयोग आमच्या जीवनातून थांबवू शकत नाही, त्यांना एवढंच सांगेन, तुमच्या मनगटात ताकद आहे सिंहालाही काबूत करण्याची, तुमच्या डोळ्यात चमक आहे मृत्यूलाही घाबरवण्याची. आणि पुन्हा एकदा आभाळाला वळवण्याचे आव्हान द्या आणि तुमच्या माझ्या सर्वांच्या आयुष्यातून या मोबाईलचा दुरुपयोग थांबवूया, या मोबाईलचा दुरुपयोग थांबवूया. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला इथेच पूर्णविराम देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.